Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmark jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Om jewellers, Saraf Peth, bank of Maharashtra समोर Vita. Shri Bhagwan Dhamale Gardikar, doctor Vishal Shinde Morale. SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
नमस्कार. आज खानापूर आउटपोस्टच्या हद्दीमध्ये येणाऱ्या 6 तारखेला जो मोहरम उत्सव सण साजरा होतो आहे, त्या अनुषंगानं आज रूट मार्चचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या मोहरम सणामध्ये पंजे मिरवणूक, सोंगे कार्यक्रम, वेसभेट, नवसाचा कार्यक्रम, नाटक, कुस्त्या आणि ताबूत विसर्जन असे एक 2-3 दिवस कार्यक्रम चालतात. खानापूर तालुक्यामध्ये हा मोहरम सण हा हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचं प्रतीक मानलं जातं. हा सण मोठ्या प्रमाणात इथं साजरा केला जातो. त्यामुळे आसपासच्या परिसरातील जास्त लोक या ठिकाणी ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात आणि हा कार्यक्रम मोहरम सण शांततेत पार पडावा, कुठलाही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता आज आपण रूट मार्चचं आयोजन केलं होतं. 2-3 दिवसापूर्वी आपण खानापूर तालुक्यातील खानापूरमध्ये आउटपोस्टला आपल्या इथं पूर्णपणे हिंदू मुस्लिम बांधव, प्रतिष्ठित नागरिक, शांतता समितीचे सदस्य यांची एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सर्व गोष्टींचा उहापोह केलेला आहे आणि हा सण शांततेत पार पडावा, कायदा सुव्यवस्थेचा कुठलाही प्रश्न निर्माण होऊ नये याकरता आज आपण चार अधिकारी आणि 40 कर्मचाऱ्यांच्या आणि 10 होमगार्ड असं मिळून आपण बाजारपेठ, मासाहेब दर्गा, हनुमान मंदिर, Mohi road, main road, ST stand चौक, बलोडी चौक ते पुन्हा ST stand असा आपण रूट मार्च आयोजित केलेला होता. आणि हा सण, माझं आव्हान आहे की आपल्या मार्फत सगळ्यांना की हा सण शांततेत आणि उत्साहात आपण पार पाडूया. जय हिंद.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.